कलाक्षेत्रापासून दूर असलेले कलाकारांचे जोडीदार काय करतात हे जाणून घ्यायला प्रेक्षकांना आवडतं. आज आपण जाणून घेणार आहोत अभिनेत्री Mrinal Kulkarni यांचे पती Ruchir Kulkarni कोणत्या क्षेत्रात काम करतात. अनेक मराठी, हिंदी मालिका, सिनेमे यांमध्ये उत्तम अभिनय करत गेली अनेक वर्ष मृणाल प्रेक्षकांचं मनोरंजन करतायत. त्यांच्या सौंदर्याचे तर अनेक चाहते आहेतच. अभिनय क्षेत्रात काम करत असणाऱ्या मृणाल यांनी लग्न केलं ते अभिनय क्षेत्रापासून दूर असलेल्या Ruchir Kulkarni यांच्याशी. रुचिर हे प्रोफेशनने वकील आहेत. सोशल मीडियावर सुद्धा त्यांचा सहभाग हा फारच कमी आहे. असं असलं तरी ते मृणाल यांना त्यांच्या प्रोफेशनसाठी कायमच मदत करत असतात. वयाच्या सतराव्या वर्षी मृणाल यांनी स्वामी या मालिकेत काम केलं, तर एकोणीसाव्या वर्षी त्यांनी रुचिर यांच्याशी लग्न केलं. ते दोघे सुद्धा बालपणीचे मित्र होते. लग्नानंतर मृणाल यांनी अभिनय करण्याचा निर्णय घेतला, तर वकील असलेल्या रुचिर यांनी त्यांना उत्तम साथ दिली. या दोघांचा लेक विराजस मात्र आईच्या पावलावर पाऊल ठेवत अभिनय क्षेत्रात आला. मृणाल यांचा नवरा रुचिर यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला आवडली काय आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.